तांदूळापासून आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे नाश्त्याचे पदार्थ तयार करत असतो, पण आजचा जो आपण पदार्थ तयार करणार आहोत त्यासाठी आपण अजिबातही सोडा, ईनो, दही किंवा तेलाचा एक थेंबही वापर करणार नाही आहोत. तरीही अगदी जाळीदार असा हा डोसा आपण तयार करणार आहोत आणि अगदी तुम्ही 15 मिनिटात हा नाश्ता तयार करू शकता. याला फार जास्त वेळ तर लागणार नाहीच आणि जास्तीचं असं साहित्यसुद्धा लागत नाही. कमीत कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारा हा जो नाश्त्याचा प्रकार आज आपण पाहणार आहोत, तर एकदा तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. रेसिपी अगदी साधी सोपी अशी आहे, त्यामुळे अगदी कोणीही सहज करू शकेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे बघा 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला आता भिजत घालायचे आहेत. रेशनचे तांदूळ घेतले तरीही चालतील. मी हे रोजच्या भातासाठी जे तांदूळ वापरते तेच घेतलेले आहेत. तर इथे हे तांदूळ मी आधीच भिजत टाकलेले होते. तर इथे तुम्ही 1 तास तरी तांदूळ भिजत घातले तरीही चालतील, पण तुमच्याजवळ अजिबातही वेळ नसेल तर अगदी तुम्ही 10 मिनिटं भिजत घातले तरीही चालतील. तर इथे बघा आपण हे भिजत घातलेले जे तांदूळ आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे एकाच भांड्यामध्ये सर्व तांदूळ माझे बसतील, त्यामुळे मी हे सर्व तांदूळ एकदाच बारीक करून घेणार आहे. इथे तुम्ही रेशनचे तांदूळही सांगितल्याप्रमाणे वापरू शकता. तर बघा इथे सर्व तांदूळ मी टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने सुरुवातीला 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. जसजसं पाणी याला लागेल तसतसं आपण वापरणार आहोत. मी तुम्हाला शेवटी पाण्याचं प्रमाण सांगणार आहे. तर इथे अर्धी वाटी सुरुवातीला पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तांदूळ आपल्याला पूर्ण बारीक करायचे आहेत, त्यामध्ये अजिबातही बारीक असे कण राहायला नको. तर बघा हे तांदूळ आपण बारीक करून घेतलेले आहेत, कारण तांदूळ जितके आपण बारीक करू तितकाच आपला जो नाश्ता आहे तो मऊसूत असा तयार होणार आहे. आणि इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून घेतलेले आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला या तांदूळामध्येच बारीक करण्यासाठी टाकायचे आहेत. सुरुवातीला जर आपण आधी बटाटे टाकून घेतले असते तर ते चिकट झाले असते, त्यासाठी सुरुवातीला तांदूळ बारीक करून घ्यायचे आणि नंतर मग बटाटे बारीक करायचे. तुम्ही वेगळेही बटाटे बारीक करू शकता, पण असं केल्यामुळे ते एकसारखे असे पूर्ण तयार होतात, म्हणजे मिश्रण जे आहे ते एकसारखं तयार होतं. तर आता दोन्ही बटाटे आपण यामध्ये हाताने तोडून घातलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. म्हणजे वेगळं यामध्ये मिक्स करण्यापेक्षा असं जर आपण बारीक केलं तर एकसारखं मिश्रण तयार होतं. आता परत एकदा आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे बघा मी बारीक करून घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला जे अर्धी वाटी पाणी राहिलेलं आहे ते यामध्ये टाकून घेणार आहोत.
आणि गरज वाटली तर अजून थोडंसं पाणी वाढवणार आहे. तर आता परत एकदा बारीक करून घेते मी. आणि ही ती वाटी आहे बघा, याच वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलेलं होतं, तांदूळ आणि पाणी. तर आता इथे एकदा हे पूर्ण फिरवून घेतलेलं आहे परत आणि यामध्ये मी परत अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे पूर्ण यासाठी मला 1.5 वाटी एवढं पाणी बारीक करण्यासाठी लागलेलं आहे. तर हे मिश्रण आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. यामध्ये आपण फक्त बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरच वापरणार आहोत. तर आता सर्व मिश्रण आपण काढून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्हाला एकदा दाखवते बघा. तर हे अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार करून झालेलं आहे. हिरवी मिरची, आलं, चवीनुसार मीठ यामध्ये आपण सर्व घालून घेतलेलं आहे. तर आता कोथिंबीर घालूयात यामध्ये आणि यावर बघा हलकेसे कसे बबल्स आलेले आहेत. तर इथे आपण अजिबातही जास्त वेळ तांदूळ भिजत घातलेले नव्हते आणि तुम्हाला आणखीनही जाळीदार हा नाश्ता हवा असेल ना तर तुम्ही रात्री तांदूळ भिजत घातले तरीही चालतील. तर इथे बघा आपली जी कोथिंबीर आहे ती घालून झालेली आहे आणि आता आपण यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करणार आहोत. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा लांब असा चिरून घेतलेला आहे आणि त्यावर चमचाभर तेल घातलेलं आहे. कांदा असा थोडा पातळ चिरून घेतलेला आहे म्हणजे तो लगेचच भाजला जातो. मोठा जर कांदा असेल तर अर्धा घेतला तरीही चालेल. तर बघा इथे हलकासा कांदा आपल्याला परतून झाल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. तर चटणी अगदी साधी सोपी आहे पण चवीला खूप छान तयार होते. तर इथे आपण लहान वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि नाश्त्याच्या चमच्याने म्हणाल तर 4 ते 5 चमचे एवढे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तेही आपल्याला कांद्याबरोबर खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तेल टाकल्यामुळे आपला जो कांदा आहे आणि शेंगदाणे खमंग असे भाजल्या जातात. आता एक हिरवी मिरची थोडी मोठी असल्यामुळे ती हाताने अशी तोडून मी यामध्ये टाकत आहे आणि एक लहान आल्याचा तुकडा घेतलेला आहे, जवळपास अर्ध्या इंचाचा असेल तर तोही यासोबतच आपल्याला थोडा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. तर इथे 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, थोडीफार जास्त घेतली तरीही चालतील. आता तीही हलकेसे आपण भाजून घेणार आहोत. आता सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे, त्यामध्ये अगदी लहान असा तुकडा चिंचेचा आपण टाकून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि गरजेनुसार पाणी टाकून चटणी बारीक करून घेतलेली आहे. तर इथे चिंच जास्त वापरू नका, जास्त वापरल्यामुळे चटणी आंबट होईल. तर इथे 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा उडदाची डाळ आणि एक लाल सुकी मिरची तिचे काप करून घेतलेले आहेत. आता ही तयार फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची आहे आणि ही चटणी आपली अगदी खाण्यासाठी तयार झालेली आहे. वरून थोडी आवडत असल्यास बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. आपण इथे अगदी थोडी वरून कोथिंबीर घालणार आहोत. तर इथे आपण कढीपत्ता चटणीमध्येच बारीक केलेला आहे. अशा प्रकारे कांदा आणि शेंगदाण्याची चटपटीत चवीची चटणी नक्की एकदा करून बघा. आता आपण आपला जो नाश्ता आहे तो तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला सुरुवातीला थोडं पॅन गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला गॅसची स्पीड इथे मीडियमच ठेवायची आहे. आणि 3 चमचे मिश्रण टाकून घेतल्यावर बघा आपल्याला हलकंसं पॅन असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी सहज असा हा आपला नाश्ता तयार होतो. आणि गॅसची स्पीड कुठेही वाढवायची नाही, मीडियम स्पीडवरच हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि इथे एक थेंबही तेल मी वापरलेला नाही. तर बघा याला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आणखीनही जाळीदार असा हा नाश्ता हवा असेल तर तांदूळ रात्री भिजत घातले तरीही चालतील, पण इथे मी 1 तास आधीच भिजत घातलेले होते. तर इथे आपल्याला आता आपला हा जो नाश्ता आहे तो पलटवून घ्यायचा आहे. आता तुम्ही याला डोसा म्हणू शकता, आंबोळी म्हणू शकता. तर इथे बघा मी पलटवून घेते. तर इथे पलटवून घेतल्यानंतर बघा याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. अजून तुम्हाला थोडा डार्क रंग आवडत असेल तर तुम्ही आणखी थोडा भाजून घ्यायचा, अजूनही छान रंग येतो याला. आणि बघा आता तुम्हाला दुसरा आता तयार करून दाखवते. तर आता परत आपल्याला गॅसची स्पीड मीडियमच ठेवायची आहे, कुठेही स्पीड वाढवायची नाही आणि आपल्याला मीडियम स्पीडवरच हा परत भाजून घ्यायचा आहे. परत आपल्याला 3 चमचे मिश्रण टाकून पॅन हलकंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे आपला जो डोसा आहे तो व्यवस्थित असा आकार घेतो. आणि इथे बघा परत आपण अजिबातही इथे तेलाचा थेंबही वापरलेला नाही आणि हाही आता छान भाजून घेणार आहोत. दोन्हीही बाजूने आपल्याला हा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. हा थोडा तुम्हाला गडद रंगावर मी भाजून दाखवलेला आहे. सुरुवातीला हा कुरकुरीत असा राहतो आणि तुम्हाला थोडा मौसूद हवा असेल तर हा थोडा वेळाने मौसूदसुद्धा होतो, म्हणजे तुम्हाला दोन्हीही प्रकारे हा खाता येतो. सुरुवातीला छान कुरकुरीत असा असतो, पण दोन्हीही प्रकारच्या ज्या चवी आहेत त्या खूप छान लागतात. तर इथे बघा आता आपण ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तर बघा आपला हा तांदूळापासून चटपटीत चवीचा नाश्ता आणि चटणी तयार झालेली आहे. घाईच्या वेळेत काहीही तुम्हाला नाश्त्याला सुचत नसेल तर नक्की हा नाश्त्याचा प्रकार तुम्ही करून बघा. तुम्ही डोसा, आंबोळी दोन्हीही याला म्हणू शकता. आणि बघा ईनो, सोडा, दही कसलाही वापर न करता छान जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच छानशा एखाद्या उपयुक्त रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.